आज दिवाळीमुळे सर्वांना सुट्टी असते, पण एक मार्केट कायम चालू असतं, ते म्हणजे शेअर मार्केट. या मार्केटची एक वेगळीच दिवाळी असते. आता शेअर मार्केट म्हणजे मूर्तिमंत लक्ष्मीच की, त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी muhurat trading असते. हे muhurat trading मार्केटच्या इतर दिवसांच्या शेड्यूलपेक्षा वेगळं असतं. शेअर मार्केटवाले लोक लक्ष्मीपूजनचा दिवस साजरा कसा करतात आणि हे muhurat trading नेमकं काय असतं आणि या वर्षी लक्ष्मीपूजन कधी आणि यंदा मुहूर्त ट्रेडिंगचा वेळ नक्की काय आहे आणि या मुहूर्तावर शेअर्स खरेदी करणं हे कितपत शहाणपणाचं आहे, हे सगळं सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. तर muhurat trading नक्की काय असतं ते पहिल्यांदा क्लिअर करू. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी मार्केट बंद असलं तरी गुंतवणूकदारांसाठी ते खुलं केलं जातं. लक्ष्मीपूजनचा जो मुहूर्त असतो त्या 1-2 तासाच्या दरम्यान शेअर मार्केट चालू ठेवलं जातं. या वेळेत सगळे ब्रोकर हे ट्रेडिंग करत असतात. यालाच muhurat trading असं म्हणतात. मुहूर्त ट्रेडिंगद्वारे शुभ मुहूर्तावर गुंतवणुकीची संधी गुंतवणूकदारांना उपलब्ध करून दिली जाते. जे जे लोक शेअर मार्केटशी संबंधित असतात ते ते लोक या दिवशी खरी दिवाळी साजरी करतात. या मुहूर्तावर दिवाळीनिमित्त गुंतवणूकदार गुंतवणूक किंवा त्यांच्याकडील शेअरची विक्री करून नव्या आर्थिक प्रवासाला सुरुवात करू शकतात. बाहेर अर्थव्यवस्था कोणत्याही अवस्थेत असो, पण हे muhurat trading तेजीतच असतं. पण हा थोडं वरखाली होऊ शकतं. तर या मुहूर्त ट्रेडिंगला सांस्कृतिक महत्त्व आहे. हिंदू रीतिरिवाजांमध्ये मुहूर्त हा एक असा काळ असतो जेव्हा ग्रहांची हालचाल अनुकूल मानली जाते. शुभ काळात कोणतेही कार्य सुरू केल्याने त्याचे सकारात्मक परिणाम निश्चित होतात. म्हणूनच या कालावधीत केलेली गुंतवणूक वैभव, संपन्नता आणि चांगल्या भविष्यासाठी महत्त्वाची मानली जाते. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर शेअर बाजार हा तासभर उघडला की अनेक हिंदू धर्मीय लोक आपली गुंतवणूक सुरू करतात. बहुतेक लोक देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून स्टॉक खरेदी करणं पसंत करतात. मान्यतेनुसार जे लोक या एका तासात व्यापार करतात त्यांना वर्षभर पैसे कमवण्याची आणि समृद्धी मिळवण्याची चांगलीच संधी मिळते. याच विश्वासामुळे मुहूर्त ट्रेडिंगच्या परंपरेला जवळपास 6 दशकांचा इतिहास आहे. ही परंपरा 1957 मध्ये मुंबई शेअर बाजारातून सुरू झाली. नंतर 1992 मध्ये नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर त्याचा स्वीकार करण्यात आला. त्यावेळी ऑनलाईन व्यवहार नव्हते, त्यामुळे मुहूर्ताच्या काळात व्यापारी BSE मध्ये व्यापार करण्यासाठी लोक जमायचे. आता काळ बदलला असला तरी मुहूर्त खरेदी विक्रीचा उत्साह मात्र कायमच आहे. पण 67 वर्षाची मुहूर्त ट्रेडिंगची परंपरा यंदा मोडणार आहे. म्हणजेच आजवर जे घडलं नव्हतं ते यंदा घडतंय. 1957 मध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने मुहूर्त ट्रेडिंगची परंपरा सुरू केली. तेव्हापासून हे सत्र नेहमी लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेत आयोजित केलं जायचं. याच कालावधीमध्ये संध्याकाळी लक्ष्मीपूजन देखील केलं जायचं. अगदी मागच्या वर्षी म्हणजेच 2024 पर्यंत हे muhurat trading सायंकाळी 6 ते 7 या वेळेत आयोजित केलं जायचं. आजवर सायंकाळीच हे muhurat trading असायचं, पण यंदाचं मुहूर्त ट्रेडिंगचं सेशन संध्याकाळऐवजी दुपारी असणार आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजने याबाबत परिपत्रक जारी केले. त्यानुसार मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी muhurat trading सत्र आयोजित करण्यात आले.
यावर्षी मुहूर्त ट्रेडिंगची वेळ ही दुपारी 1:45 ते 2:45 या कालावधीमध्ये करण्यात आली. दुपारी 1:15 ते 1:30 या वेळेत ब्लॉक डील सेशनने सुरुवात होईल. त्यानंतर दुपारी 1:30 ते 1:45 या वेळेत प्री ओपन सेशन होईल. विशेष मुहूर्त ट्रेडिंग सेशन दुपारी 1:45 ते 2:45 या वेळेत चालेल. त्यानंतर ट्रेड मॉडिफिकेशन विंडो ही दुपारी 3:15 पर्यंत सुरू राहणार आहे. तर हा बदल नेमका का झालाय? तर ब्रोकरेज इंडस्ट्रीकडून गेल्या अनेक वर्षापासून या वेळेत बदल करण्याची जोरदार मागणी होत होती. याचं मुख्य कारण म्हणजे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासोबत ही पूजा करायला मिळावी, दिवाळीचं सेलिब्रेशन करता यावं यासाठी ही मागणी होती. ट्रेडिंग सत्र संध्याकाळी संपलं तरी स्टॉक एक्सचेंज आणि ब्रोकरेज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांना पोस्ट ट्रेड प्रोसेस म्हणजेच व्यवहाराशी संबंधित प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत ऑफिसमध्ये थांबावं लागायचं. दिवाळी कुटुंबासोबत साजरी करणं अशक्य व्हायचं आणि याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या दिवाळी साजरी करण्यावर होत होता. कर्मचाऱ्यांची अडचण लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता संध्याकाळऐवजी दुपारची वेळ अधिक प्रॅक्टिकल असल्यामुळं पोस्ट ट्रेड प्रोसेस शांतपणे पूर्ण होईल आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासोबत सण साजरा करता येईल. म्हणजे जो काही बदल झालाय तो एक प्रकारे चांगल्यासाठीच झालाय असं आपण म्हणू शकतोय. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुहूर्त ट्रेडिंग करून त्याचा फायदा होतो की नाही? जर मागील आकडेवारीवर नजर टाकली तर मुहूर्त ट्रेडिंगच्या सत्रात गुंतवणूकदारांची कमाई झाल्याचं दिसून आलंय. त्यांना एकदम मोठा फायदा झाला नसला तरी गेल्या 17 वर्षातील 14 मुहूर्त ट्रेडिंग सेशन्स हिरव्या रंगात न्हावून निघाले. गेल्या काही महिन्यापासून भारतीय शेअर बाजार उतरंडीला लागलाय. त्यात सातत्याने पडझड होत असल्याने गुंतवणूकदार मुहूर्त ट्रेडिंग विषयी सुद्धा सध्या साशंक आहेत. पण मुहूर्तावर शेअर्स खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे नफा तोट्याचं टेन्शन घ्यायचं की नाही हे तुमच्यावर आहे. बाकी तुम्ही तुमचे सल्ले किंवा उपदेश देऊ शकत असाल तर कमेंट बॉक्स ओपनच आहे. आणि हो, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.